नमस्कार, मी कलाकाव्य रसिक मंगेश मालती मधुकर मेढी, तळेगाव दाभाडे मावळ येथून बोलतो आहे. आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस, पौष पौष शुक्ल अष्टमी, शाकंभरी नवरात्र उत्सव आरंभ या दिनी सारस्वत पब्लिकेशन्स आणि पुणेकर प्रतू फाउंडेशन संचालित सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित यूट्यूब व्हिडिओ स्पर्धा महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत यामध्ये माझी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे माणूस मर्यादा. तर कविता सुरू करतो. असेल कोणी जगी जर स्वार्थी माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. असेल कोणी जगी जर स्वार्थी माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. तुला न उरली कसली मर्यादा, तुला न उरली कसली मर्यादा, अतृप्त अत्याचारी तूच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. पशु पक्षी प्राणी वृक्ष कीटक भृंग, पशु पक्षी प्राणी वृक्ष कीटक भृंग, निस्वार्थी निसर्ग घटक हेच माणसा, निस्वार्थी निसर्ग घटक हेच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा. चालविती हे जीवनचक्र अविरत निमूट, चालवती हे जीवनचक्र अविरत निमूट, निरुपयोगी केवळ जगती तूच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. इवलेसे ते कीटक फुलवती, फळे फुले गोमटी, इवलेसे ते कीटक फुलवती, फळे फुले गोमटी, ओरबाडणारा मात्र एकटा तूच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. नदी वाहते आपल्या मार्गे मर्यादेने, नदी वाहते आपल्या मार्गे मर्यादेने, नासवतो आटवतो तिला तूच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. वळवळते ते गांडूळ सर्प, जपती भूगर्भ, तुडवतो ठेचतो त्यांना तूच माणसा, तूच माणसा. तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. निशब्द छाया देत उभे वृक्ष हिरवे, निशब्द छाया देत उभे वृक्ष हिरवे, छाटणारा कापणारा क्रूर तूच माणसा, तूच माणसा. तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. कोणी ना सांगती अधिकार कशावरी, कोणी ना सांगती अधिकार कशावरी, अहंकारी मूर्ख अधिकारी तूच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. पक्षी प्राणी येई फळ खाऊनी जाई, पक्षी प्राणी येई फळ खाऊनी जाई, माझे माझे करत बसतो तूच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. निसर्गचक्र चाले धरून मर्यादा, निसर्गचक्र चाले धरून मर्यादा, ओळख मर्यादा तुझी तूच माणसा, तूच माणसा. ओळख मर्यादा तुझी तूच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा. मोडली जर कधी ही निसर्ग मर्यादा, मोडली जर कधी निसर्ग मर्यादा, अगतिक असहाय्य उरतो तूच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा. असेल जर जगी, असेल कोणी जगी जर स्वार्थी माणसा, तुझ्यासारखा स्वार्थी तूच माणसा, तूच माणसा, तूच माणसा. धन्यवाद. साभार प्रणाम.